वा कडक, पहिला कापरी आलाय, मस्त मोठी साईज आहे बघा, जिवंतच आहे अजून. मारा बघा कसं अंग नाचले. नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या Mumbai Cha Koli युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आम्ही सकाळ सकाळी कापरी म्हणजेच लेबूटची मासेमारी करण्यासाठी निघालो आहोत. आज माझ्याबरोबर दीपेश आहे आणि मागे धीरज आहे. धीरज होडी चालवते आपली इंजिनवाली बोट घेऊन आपण आज कापरीची जाळी टाकणार आहोत. कापरी म्हणजे चायनीज पापलेट. बघूया मित्रांनो, खूप दिवसानंतर दीपेश आणि धीरजच्या बरोबर आपण मासेमारी करण्यासाठी आलो आहोत. आजचा दिवस कसा जाईल काय सांगता येत नाही, कारण पहिल्यांदाच कापरीची मासेमारी करण्यासाठी आम्ही समुद्रामध्ये सुटलो आहोत. समोर आपला गाव आहे, इथूनच आम्ही सुटलो आहोत आणि आपण पुढे जाऊन ही जाळी टाकणार आहोत. मित्रांनो, आता आपण जाळी टाकायच्या लोकेशनवर पोहोचलो आहोत आणि बघा एक स्टार्टिंगचा बावटा घेतला, स्टार्टिंग पॉईंट. चला मित्रांनो, जाळी टाकायला आता केली सुरुवात. दीपेशच्या जवळ खालची बाजू आहे म्हणजे हेटी, आणि धीरज वरची बाजू टाकते कापरीची जाळी. मित्रांनो, या जाळीचा फासा आठ बोटी असतो, आठ बोटी जाळी आहे आणि ही जाळी आपण आता टाकायला सुरुवात केली. मग आता सूर्य पण वरती यायला लागलाय. यावेळी आपली जाळी टाकून व्हायला पाहिजे तरच आपल्याला चांगले कापरी लागत असतात. मित्रांनो, एक जाळी आपली टाकून झालेली आहे आणि हा शेवटचा पॉइंट आहे. एक बॉटल बांधून टाकले आणि पहिल्या स्टार्टिंगच्या पॉइंटला आपण बावटा टाकला म्हणजे झेंडा टाकलाय जो आपल्याला लांबून दिसेल.
एक ऐसा होऊन ऐसा टाकायचा.
आता आपण हा सेम लाईनला घे.
नाही, ऐसा टाकायचा.
आता आपण दुसरी जाळी टाकू. बघा, ही आपली जाळी आहे, बारीक टांगूस आहे, दिसणार पण नाही जाळी हातामध्ये. आता लगेच आपण दुसरी जाळी टाकून घेऊ. असं सेम लाईन मध्ये टाकलंय. आता ते पाण्याच्या प्रवाहाबरोबर जाळं वाहत राहील आणि जर कापरी इथे पोहत असतील ते आपल्या जाळीला अडकून गुंतून जातील.
मित्रांनो आता शेवटची जाली टाकायची घेतली, दोन जाल्या टाकून झाल्यात आणि आता ही तिसरी शेवटची जाली. भेंडी टाकून
टेरे दाखव टेरे.
मित्रांनो तिसरं जाल होतं ना ते सुद्धा टाकून झालंय. आता मी जे पहिलं जाल टाकलं होतं त्या जालाजवळ चालवत, कारण पाण्याच्या प्रवाहाबरोबर जाली आपली समुद्रामध्ये वाहत असते. आणि बघूया थोडा वेळ थांबून पहिली जाली उचलू, त्याच्यामध्ये कसे कापरी भेटतात ते बघू. जाली तर आपण बरोबर टाकले आहेत, मासे भेटतील की नाही ते नशिबावर आहे. सकाळचा व्ह्यू बघा मित्रांनो, आताच सूर्य वरती आलेला आहे आणि वाजल्यात सव्वा सात. मित्रांनो अर्ध्या तासानंतर आपण पहिल्या जालाजवळ पोहोचलो आहोत. जाल टाकून अर्धा तास झालेला आहे आणि आता आपण जाळं उचलायला सुरुवात करू. बघा पहिला फ्लोटस आलेला आहे.
हे बेना टाक पहिला. हे सारखं कर, सारखं कर. वाहन तरी काहीच नाही.
झोलतो ना आपण.
वाहन आहे काहीच ना काहीच असतं.
हम्म बघ ना जालतावर मदन किती. बघा मित्रांनो आपला पहिला बोनीचा लेबूड आलेला आहे, कापरी. वा कडक, पहिला कापरी आलाय. अर्ध जाळं खेचलं तरी पण काय नाही आलं आणि आता मध्येच एक कापरी आलेला आहे. शेवटचा पदर पण जवळ आलेला आहे, पदराच्या एकदम जवळ जवळ आलेला आहे. मस्त मोठी साईज आहे बघा, जिवंतच आहे अजून.
बघा कडक साईज आहे, हाताच्या पंजापेक्षा खूप मोठा आहे आणि जिवंत आहे एकदम.
मासमारी रे.
बघा आता बावटा पण जवळ आलेला आहे, समोर बावटा दिसते.
वाढताना व्हायचं समजलं मग.
मस्त वाटलं मित्रांनो, असं पालवणीमध्ये एक एक तरी भेटलाच पाहिजे कापरी, तर बरं वाटतं, नाहीतर एवढं झालं रिकामी खेचण्यामध्ये कंटाळा येतो. मारा बघा कसं अंग नाचले. मित्रांनो जाळीचा शेवट झालेला आहे. आपली पहिली जाळी आता बोटीमध्ये खेचून झाले आणि बघा मागे बावटा पण आलाय, म्हणजे बावट्याची दोरी आहे फक्त, जाळं ते बोटीमध्ये खेचून झालेलं आहे. बघा दीपेशने पदर उचललाय. आता हे जाळं आपण लगेच टाकणार आहोत. एक जाळं उचलायचं, लगेच दुसऱ्या जागेवरती ते टाकून घ्यायचं आणि मग दुसरी जाळी उचलायला जावं. एकी जालाचा एक कापरी.
बघ.
मित्रांनो आता आपण दुसऱ्या जालाकडे आलो आहोत. बघा स्टार्टिंग पॉईंट उचलला आहे, इथूनच आपण ही दोरी खेचून बोटीमध्ये जाल खेचायला घेऊ. एक कापरी भेटलाय, त्याला पाण्यामध्ये ठेवलाय आणि ते जालं उचलून आम्ही लगेच टाकून पण घेतला.
आवाज बुडला आहे.
मधलं बुडलंय म्हणजे ते लागलं बिगलं काय ते. चला आता जाल खेचायला सुरुवात केली. बघू पहिल्यामध्ये एक भेटलं, दुसरं आता उचलायचं घेतलं आणि तिसरं पण अजून पाण्यामध्ये आहे. वाहती जालं आहेत म्हणून ती दगडाला किंवा जर फ्लोटस असेल पाण्यामध्ये तर त्याला अडकू शकतो. कवीचे सहज पण असतात, त्यांना पण जाळं अडकून खराब होते, म्हणजे फाटून जातात. जरा फिरवू.
हम्म शिपीला.
बघा मित्रांनो एक छोटासा पापलेट आलेला आहे. कारण दाखवा, लेबूच्या जालीमध्ये एक पापलेट आलाय.
जित्ताच आहे पापलेट. चला अजून आता पुढे झालं की चला कंटिन्यू करू. बरंच झालं आहे, बावटा अजून दिसत नाही, एवढे लांब आहे, म्हणजे कॅमेऱ्यामध्ये दिसणार नाही, नजरेला दिसतो.
बघ.
मित्रांनो एक होडी लागली, होडी होडी जालं फाडून टाकते, म्हणजे त्याच्या फंग्याने ते जालं चावून खराब करते, होल करते जालीला. बघा होडी भेटले, सगळं मिक्स भेटते. एक कापरी भेटला, एक पापलेट भेटला आणि एक आता होडी आली. जाळं आपलं पाण्याच्या वरती आहे तरी सुद्धा होडी आली.
सिपिल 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 आहे सगळं.
फिरू मित्रांनो, आता दुसरी जाली सुद्धा उचलून झालेली आहे. दुसऱ्या जालीचा शेवटचा पदर आला आणि या जालीमध्ये आपल्याला एक छोटा पापलेट आला आणि एक होडी भेटली होती. आता आपण जाऊ तिसऱ्या जालीकडे, ते पण पाण्यामध्ये आहे, उचलायचं बाकी आहे, त्याची पण पालावणी आता करून घेऊ. मित्रांनो आता डायरेक्ट तिसरं जाळं उचलायला घेतलंय. जे दुसरं जाळं होतं ते टाकलं नाही, कारण आपल्याला तिसरं जाळं उचलायचं, मधल्या जाळीला काय नाही भेटलं तर तिसरं उचलून बघू, जर या ठिकाणी काय भेटलं तर इथेच आपण जो दुसरा जाळं आहे तो पण टाकून घेऊ. बघा मित्रांनो काहीतरी मासा आलेला आहे, शिंगाली लागली, शिंगाली. काही ना काही मिक्स मासे लागत आहेत. आपण स्पेशली म्हणजे कापरीसाठी आलो आहोत.
ताईच जायला पाहिजे होतं पहिला. घे.
शिंगाली बस बरोबर. बघा मित्रांनो पाण्यामध्ये डोमा तरंगते, त्याच्या पोटाला वाटते फटका लागला काहीतरी. हे हे हे
नाही काहीच नाही निघणार ते.
अरे फेक फेक हेटो गेले, हेटो गेला.
हेटो गेलो हेटो गेलो. थांब, साईड लावू साईड लावू.
बरोबर बरोबर. हा चला भेटला.
एक ओरी फिरून दे, ओरी फिरून दे मग सारखा लिंबरला बरं दिसेल. बघा मित्रांनो, मोठा डोमा, त्याला आमच्या इथे गोमेरी म्हणतात, गोमेरी अगदी जिवंतच आहे. आणि हे बघा आपले आजचे मासे, कापरी, पापलेट, त्याच्यानंतर एक होडी भेटली आणि एक शिंगाली. मित्रांनो आता दहा वाजले आहेत आणि आपण जी कापरीची जाली टाकण्यासाठी आलो होतो ती मासेमारी आता बंद केली आहे, कारण जसं दिवस येते तसे कापरी भेटायचे कमी होतात. तर आम्ही आता चाललो आहोत घरी. बघा, जाली होत्या आणि त्या सर्व झाकून घेतल्या, बोटीमध्ये खेचल्या आणि झाकून घेतल्या. मागे धीरज आहे, बोट चालवतो, आपल्याला किनाऱ्यावरती आता जायचं आहे. आणि दीपेशच्या हातामध्ये बघा मोठ्या साईजचा कापरी आहे, अर्धा किलोपेक्षा जास्त याचं वजन होईल, पावणा एक किलोपर्यंत जाईल आरामात. त्याच्यानंतर एक सरगुट आहे म्हणजे पापलेट, एक डोमा भेटला पाण्यामध्ये तरंगताना, एक शिंगाली आणि एक होडी आहे. जेव्हापुरती तर काम झालंय पण खूप मेहनत झाली. आपण सहा वाजता आलो होतो आणि आता दहा वाजलेत, म्हणजे चार तास आपण जाली टाकल्या आणि चार तासामध्ये आपल्याला फक्त एक मोठा कापरी भेटलाय. मित्रांनो प्रत्येक वेळी मासेमारीमध्ये मासे भेटतीलच असं नसते, बऱ्याच वेळी जाले रिकामी खेचावे लागते आणि आज आमच्यासोबत तसंच घडलंय. जाली टाकल्या, खूप जाली टाकल्या आणि उचलल्या, म्हणजे जाली टाकायचं खेचणं चालूच होतं पण मासे काय आलेच नाही. सुरुवातीला एक भेटला पाप कापरी, त्याच्यानंतर कापरी भेटलेच नाही. तर मित्रांनो तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला, आजची मासेमारी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून Mumbai Cha Koli परिवारचा हिस्सा व्हा आणि अशा छान छान व्हिडिओंचा आनंद घेत राहा. भेटा लवकरच, तोपर्यंत bye bye, take care, tata.